प्रभाग क्रमांक काय आहे आणि निशाणी आणि आपला प्रभाग क्रमांक आणि आपलं नाव बोला.
जय श्रीराम. माझा प्रभाग क्रमांक 9 ब आणि निशाणी भाजपाची कमळ. माझी 2 नंबरची मशीन राहणार आणि 3 नंबरचे बटन राहणार.
आपलं पूर्ण नाव?
पूर्ण नाव सौ रंजना अशोकराव लुटे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आज काय बोलणार सर? आज भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार रंजनाताई इथे उमेदवार आहे वार्ड क्रमांक 9 मध्ये आणि इथल्या काय काय समस्या आपण काय कराल, म्हणजे आपल्या मनातील काय किंवा इथं काय काय करणार आहे?
नमस्कार, जय श्रीराम. हे माझ्या आई रंजना अशोकराव लुटे, प्रभाग क्रमांक 9 मधून महिला ओबीसी साठी ब मधून उमेदवार आहेत या. तर यांची उभं राहण्याची आशा अशी आहे की वार्डात जे आता सध्या आम्ही फिरतोय, ड्रेनेजची, लाईटची, रस्त्याची, या सर्व इथं मूलभूत ज्या व्यवस्था आहे आपल्या, तर त्या असणं खूप गरजेचं आहे. आणि ते फिरतोय तर अजून पण आम्ही पाहतोय की इथं सध्या भरपूर असा विकास होणे बाकी आहे. नळाची लाईन पण बऱ्याचशा जागी नाहीये. आता आम्ही इथं आजूबाजूला फिरतोय, गल्ली नंबर 7, 8, 9 तिथं पण रोड अजून सध्या व्यवस्थित व्यवस्थित नाहीये. तर निवडून आल्यानंतर जर आम्हाला जर सेवा करण्याची जर संधी जर भेटली तर नक्कीच आम्ही या वार्डाचा विकास करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
महिलांसाठी आणि युवकांसाठी असे कोणत्या आपण योजना आणणार, म्हणजे नगरसेवक बनल्यावर काय म्हणाल?
महिलांसाठी तर आता लोकलला पण बीजेपीचं गव्हर्नमेंट राहणार आहे आणि वरती पण जे राज्याचं गव्हर्नमेंट बीजेपीचं आहेच, तर दोन्ही मधला संवाद आपण साधून ज्या पण राज्याच्या योजना आहे ते आपण इथं लोकलला इम्प्लिमेंट करून आणि ज्या पण इथल्या ज्या लेडीज आहे त्यांना कोणत्या कोणत्या योजनामध्ये आपल्याला घेता येईल तर तो आपण पुरेपूर करू प्रयत्न. आणि लाडक्या बहिणीच्या पण काही ज्या EYC वगैरे जे पण काही त्यांचे इश्यू असतील तर ते आपण व्यवस्थित करण्याचा 101% करू प्रयत्न. आणि युवांसाठी इथं आसपास आपला जो एरिया आहे पूर्ण हा MIDCचा एरिया आहे, तर इथं ज्या लोकलच्या कंपनी आहेत तिथे रोजगारची काही व्यवस्था आहे का, आणि नसल तर आपण तिथं लोकलची जी टीम आहे, जे HR आहे, ते जे कंपनीचे मालक लोक आहेत त्यांच्यासोबत आपण कॉन्टॅक्ट करून स्थानिकच्या युवांना जास्तीत जास्त कसं काय रोजगार देता येईल तर तो आपण 101% पूर्ण प्रयत्न करू.
दुसरी गोष्ट अशी आहे म्हणजे सेंट्रलमध्ये बी आपले सरकार आहे आणि राज्यामध्ये आपले म्हणजे फंड आणि बचतचं काहीच हे नाही आहे, टेन्शन नाही आहे तुम्हाला.
हो. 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 बरोबर. हो.
तर यामध्ये आपण जसे इथे लोक आहे ना, बेरोजगार जास्त आहे या एरियामध्ये.
हो. हो. हो.
काय पाण्याचे प्रॉब्लेम आहे, म्हणजे 8-8, 10-10 दिवसात इथे पाणी येतात आणि जे कचऱ्याचा प्रश्न आहे, काय कचऱ्याचा प्रश्न आहे, तर त्यासाठी आपण काय करणार, कोणतं प्राधान्य देणार आहे?
हो. हो. पहिले तर जे नळाची व्यवस्था आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जानेवारीची आपल्याला डेडलाईन दिली आहे. जानेवारी महिन्याच्या लास्ट पर्यंत प्रत्येक घरामध्ये नळ येणारच आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे पाहतो रोडाला आजूबाजूला जो कचरा वगैरे आहे पडलेला, तर घंटा गाडी रोज कशी आपल्या दारापर्यंत येईल, रोजच्या रोज, एक दिवस पण खाडं न होता, आणि रस्त्याच्या आजूबाजूला जो कचरा आहे पडलेला तो पूर्ण कसा उचलला जाईल, तर त्या बाबतीत आपण नक्कीच महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारपूस करू.
तर एक शेवटचा प्रश्न असा आहे, इथं पटांगण नाही, पटांगण नाही मुलांना खेळायला, मंगल कार्यालय आणि मुस्लिमांसाठी शादीखाना, तर यासाठी आपण कोणते प्रयत्न करणार?
हो. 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 बरोबर. आता आपण या वार्डाचा अभ्यास आता करतोय सध्या आणि आधीपासून पण आहे चालू. माझे जे वडील वगैरे तर तिथलं लोकलची त्यांना माहिती आहे. तर जो डीपी जो आहे प्लॅन मनपाचा, तर इथे आजूबाजूला प्ले ग्राउंडवर जर काही अतिक्रमण वगैरे झालेलं असेल तर ते आपण आधी मार्फत माहिती घेऊन ते मोकळं करण्याचा आपण व्यवस्था करू. आणि त्याच्यानंतर जो बाजूचा आपले जे मुस्लिम भाऊ बंधू आहेत त्यांना जर काही अडचण असेल, काही व्यवस्था सामाजिक कार्यक्रमाची वगैरे व्यवस्था करायची एखादी सोय तर करता आली तर ते आपण करू पूर्णपणे.
नारेगाव इथे कचरा परत लोक तिथं कचऱ्याचं जे ढीग जमा होऊ लागलेला आहे, तर म्हणजे आपण त्यासाठी काय करणार आहे?
हो. नारेगावचा प्रॉब्लेम असा आहे की घंटा गाडी रोज येत नाही, दिवसाआड येते. त्याच्यामुळे रोजच्या रोज जो जमा होतो लोकांच्या घरात कचरा, तर ते ज्यावेळेस घरातून बाहेर निघता ते एक बॅग घेऊन निघता आणि तसंच रनिंग मध्ये बॅग बाजूला बाजूला देतात टाकून. तर हा लोकांचा प्रॉब्लेम नाहीये, घंटा गाडी रोज येत नाही तिथे. घंटा गाडी जर रोज आली तर मग तो कचरा रोडावर जाणार नाही.
हो, एक आता एक प्रश्न झालेला आहे,
हो.
भाजपचा महापौर म्हणजे भाजपचा महापौर होईल असं तुम्हाला वाटतं?
हो, नक्कीच भाजपचा महापौर नक्कीच होणार आहे. जास्तीत जास्त येणार आहे आपले सीट, कारण की विकास पण तसा झालेला आहे आणि पुढचा जो भविष्याचा जो ब्लूप्रिंट तयार आहे तर ते ऍक्च्युली पूर्ण रेडी आहे. फक्त आता जे नवीन नगरसेवक येतील त्यांनी जर नागरिकांनी जर त्यांना साथ दिली तर नक्कीच जे भविष्याचं आहे ते पूर्ण इम्प्लिमेंट होईल.
ठीक आहे, धन्यवाद साहेब आपण मुलाखत दिल्याबद्दल.